उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
ग्रामविकास पंचायत राज विभागामार्फत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा योजना अंतर्गत Dhule जिल्ह्यातील त्र्याण्णव हजार अठ्ठेचाळीस लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी पत्राचे वितरण तसेच पन्नास हजार लाभार्थ्यांना प्रथम हप्ता वितरण सोहळा जिल्हा परिषदेच्या सभागृहात संपन्न झाला. यात Dhule तालुक्यात पंधरा हजार दोनशे चौदा साक्री, अडतीस हजार चारशे चौऱ्याण्णव शिंदखेडा, बारा हजार आठशे सेहेचाळीस तर शिरपूर सव्वीस हजार चारशे चौऱ्याण्णव एकूण त्र्याण्णव हजार घरकुल Dhule जिल्ह्यात मिळाले आहे. यावेळी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार अनुप अग्रवाल, राघवेंद्र भदाने, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष धरती देवरे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्या हस्ते प्रतिबंधन निधी स्वरूपात घरकुल लाभाचे मंजुरी आदेश वितरण करण्यात आले. यावेळी लाभार्थी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मध्ये मागचे सत्तर वर्ष आपण बघितले, पण या देशाला विश्वगुरु पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यासारखं नेतृत्व जेव्हा मिळालं, कणखर आणि खंबीर नेतृत्व ज्यावेळेस मिळालं, पंडित दीनदयाल उपाध्यायांच्या स्वप्नातला भारत देश या समाजातल्या घटकातल्या शेवटच्या माणसाला जोपर्यंत न्याय मिळत नाही, त्याला त्याच्या घरापर्यंत विकास पोहोचत नाही, हा संकल्प त्यांनी घेऊन मोदीजींच्या हातात दिला आणि त्या विचारावर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी या भारत देशाची वाटचाल करतायत. आणि म्हणून समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत विकास पोहोचवण्यासाठी त्याच्या मूलभूत गरजा पूर्ण कराव्या लागतात आणि त्या गरजांची पहिली सुरुवात जर कुठल्या गोष्टीवर होते तर ती म्हणजे घरापासून ती सुरुवात होते. पंतप्रधान विश्वगुरु नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून दोन हजार चौदा पासून पहिला टप्पा सुरू झाला. तेरा लाख घरकुल आपल्या महाराष्ट्राला मिळाले, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये वीस लाख घरकुल घरकुल पहिल्याच टप्प्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये आता मंजूर होत आहे आणि त्याच्यामध्ये विक्रमी आकडा आपल्या Dhule जिल्ह्याचा आहे. त्याच्यामध्ये त्र्याण्णव हजार घरकुल हे आपल्या Dhule जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात हा घरकुलाचा लाभ या आपल्या ग्रामीण भागातल्या जनतेला मिळाला.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.